कोरोनाचं सावट अतिशय धीम्या गतीनं जगावरून दूर होत असतानाच आता एका नव्या विषाणूच्या संसर्गाने साऱ्या जगाची चिंता वाढवली आहे. चीनमध्ये या विषाणूचा संसर्ग गंभीर रूप धारण करत असतानाच कोरोनासारख्या या संसर्गाशी दोन हात करण्यासाठी भारतातही आरोग्य यंत्रणा सज्ज होताना दिसत आहेत. ह्यूमन मेटान्यूमो व्हायरस आणि श्वासाशी संबंधित इतर व्याधींशी दोन हात करण्यासाठी नुकतेच दिल्लीतील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. इथं महाराष्ट्रातही सतर्कता बाळगत आरोग्य विभागानं सदर प्रकरणी सावधगिरीची पावलं उचलल्याचं पाहायला मिळत आहे. चीनमधील कोविड सदृश एच पी एम व्ही व्हायरसमुळे महाराष्ट्रातील आरोग्य विभागही सतर्क झाला आहे. घाबरू नका पण सावध राहा असा सल्ला राज्यातील आरोग्य विभागाच्या वतीनं नागरिकांना देण्यात येत आहे. सोबतच सर्दी आणि खोकल्याच्या रुग्णांना नियमित सर्वेक्षण करण्याचे आदेशही अधिकाऱ्यांना देण्यात आले असून राज्यात सर्वांनीच स्वच्छतेच्या नियमावलीचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान दिल्लीमध्ये वैद्यकीय सुविधांच्या संचालकपदी असणाऱ्या डॉक्टर वंदना बग्गा यांनी या संसर्गासंदर्भात सावधगिरी बाळगत एक बैठक घेतली, ज्यामध्ये रुग्णालयांनी I H I P पोर्टलच्या माध्यमातून इन्फ्लुएन्झासारख्या आजारपणांसाठी आणि गंभीर तीव्र श्वसन संक्रमण साठीचे अहवाल तयार करणं अपेक्षित आहे. इतकंच नव्हे तर योग्य ट्रॅकिंग, ट्रेसिंग आणि उपचाराचे निर्देश देत रुग्णालयांना पॅरासिटामॉल, अँटीहिस्टामाइन, ब्रोंकोडायलेटर्स, कफ सिरप आणि ऑक्सिजनचा पुरेसा पुरवठा ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. चीनमध्ये एच एम पी व्ही प्रकोप आणि श्वसन विकारांच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्याचा अहवाल समोर आल्यानंतर हे निर्देश जारी करण्यात आले आहेत. बंगळुरूमध्ये एका आठ महिन्याच्या चिमुकलीला ह्यूमन मेटान्यूमो व्हायरसचा संदर्भ झाल्याचं समोर आलं आहे. हा भारतामधील या विषाणूचा पहिला रुग्ण आहे.